नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमी या अत्यंत पवित्र आणि आनंददायी सणाविषयी. 23 जानेवारी 2026 रोजी वसंत पंचमी साजरी केली जाते. हा सण म्हणजे ज्ञान, विद्या, कला, संगीत आणि नव्या सुरुवातींचा उत्सव. वसंत पंचमी आली की निसर्गातही बदल दिसतो. झाडांना नवी पालवी फुटते, फुलं बहरतात आणि वातावरण आनंदाने भरून जातं. वसंत पंचमीचे महत्त्व. वसंत पंचमी हा माघ महिन्यातील शुक्ल पंचमीला साजरा केला जातो. या दिवसापासून वसंत ऋतूची अधिकृत सुरुवात मानली जाते. भारतीय संस्कृतीत हा दिवस फार शुभ मानला जातो, कारण शिक्षणाची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ, विवाह, गृहप्रवेश यांसारखे शुभ मुहूर्त. या दिवशी केलेले कार्य यशस्वी होते अशी लोकांची श्रद्धा आहे. सरस्वती पूजनाचे महत्त्व. वसंत पंचमी हा दिवस विद्येची देवता सरस्वती देवी यांना समर्पित आहे. विद्यार्थी, शिक्षक, कलाकार, लेखक, गायक, वादक सर्वजण या दिवशी देवीचे पूजन करतात. या दिवशी पुस्तके, वही, पेन, वाद्ये, संगणक यांची पूजा केली जाते. हे पूजन म्हणजे ज्ञानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. पिवळ्या रंगाचे महत्त्व. वसंत पंचमीला पिवळ्या रंगाचे विशेष महत्त्व असते. पिवळा रंग म्हणजे आनंद, सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, ज्ञान. लोक पिवळे कपडे घालतात, पिवळ्या फुलांनी पूजा करतात आणि पिवळ्या रंगाचे पदार्थ खातात, जसे की केसरी भात, बुंदी, शिरा. कृषी आणि वसंत पंचमी. शेतकऱ्यांसाठीही वसंत पंचमीचा खास अर्थ आहे. रब्बी पिके जोमात येतात. निसर्ग नव्या ऊर्जेने भरतो. पिकांमध्ये वाढ दिसून येते. हा दिवस शेतीतील नवचैतन्याचे प्रतीक मानला जातो. लहान मुलांसाठी खास दिवस. काही ठिकाणी या दिवशी विद्यारंभ संस्कार, लहान मुलांना पहिल्यांदा अक्षर ओळख करून दिली जाते. मुलांच्या शिक्षणाचा प्रवास या शुभ दिवशी सुरू होतो. वसंत पंचमी कशी साजरी करावी? आपणही हा दिवस सुंदर पद्धतीने साजरा करू शकतो. घरात स्वच्छता करा, पूजा करा, ज्ञान वाढवणारे पुस्तक वाचा, मुलांना शिक्षणाचे महत्त्व समजवा, सकारात्मक विचार ठेवा. मित्रांनो, वसंत पंचमी हा फक्त एक सण नाही, तर तो आहे नवीन सुरुवात, ज्ञान आणि आनंदाचा संदेश. या 23 जानेवारी 2026 रोजी आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरू देऊया आणि सकारात्मकतेने पुढे जाऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. वसंत पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.